1970च्या दशकात सर्फची किंमत ही 13 रुपये होती आणि एक साधा केमिस्ट निरमा नावाची पावडर फक्त 3 रुपये 50 पैशात विकत होता. अवघ्या काही वर्षात निरमाने सर्फला मागे टाकून 50% मार्केट शेअर काबीज केलं. तुम्हाला माहिती आहे का कसं? नमस्कार, मी अविनाश भास्कर चाटे, लीडरशिप कोच म्हणून काम करतो. 1970मध्ये गुजरातच्या कारसनभाई पटेल या केमिस्टने घरातच बनवलेलं स्वस्त साधं डिटर्जंट पावडर विकायला सुरुवात केली आणि तिचं नाव ठेवलं निरमा. त्या काळात युनिलिव्हरची सर्फ पावडर 13 रुपयात मिळत होती, तर निरमाची किंमत फक्त 3 रुपये 50 पैसे होती. लोकांना ही पावडर सहज परवडायची. शिवाय त्यांची जी जिंगल आहे, वॉशिंग पावडर निरमा, ही प्रचंड लोकप्रिय झाली होती आणि परिणाम 1985 पर्यंत सर्फला मागे टाकलं आणि भारतातल्या 50% पेक्षा मार्केटला त्यांनी काबीज कब्जा केला. तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला असं वाटतं का की मोठ्या मोठ्या ब्रँड्सला आपण मागे टाकू शकणार नाही, ते आपल्या पुढे चाललेत, किंवा कॉम्पिटिटर मोठे आहेत तुमच्यापेक्षा म्हणून आपण काही करू शकणार नाही? यामुळे तुमच्या टीममध्ये भीतीचं वातावरण आहे का, फ्रस्ट्रेशन आहे का आणि त्यांचा आत्मविश्वास कमी कमी होतोय का, तुमची ग्रोथ कमी होतीये का? पण निरमाच्या उदाहरणावरनं तुम्ही शिका की इनोव्हेशन फक्त हायटेक असायलाच पाहिजे असं नाही आहे. इनोव्हेशन सिम्पल, अफोर्डेबल आणि एक स्मार्ट बिझनेस मॉडेलने पण होऊ शकतं. तुम्ही मार्केटचे लीडर निरमासारखे बनू शकतात. तुमच्या टीममध्ये जर असा आत्मविश्वासाची कमी असेल आणि तुम्हाला वाटतंय तो आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज आहे, तर मला ईमेल करा. आपण तुमच्या टीमसाठी एक ट्रेनिंग सेशन करूया.